पुणे किराणा भुसार मार्केट यार्ड या जवळ म्हणजे माझं घर आहे, पण आता मी घरापासून पाच किलोमीटर लांब आहे. तुम्हाला सगळ्यांना खोटं वाटेल की ही आहे टेकडी आणि इथून खाली आहे ते मार्केट यार्ड. आज पाडवा असल्यामुळे सकाळपासून इतके मोठमोठे फटाके वाजवले जात आहेत. आणि खरं सांगा, दिवाळी साजरी करायची म्हटली तर काय मोठे फटाके वाजवून केली तरच दिवाळी होते का? तुम्ही गोरगरिबांबरोबरही दिवाळी साजरी करू शकतात, त्यात किती आनंद मिळतो. रस्त्यावर राहणारे लोक आहे, त्यांची दिवाळी साजरी होत नाही. हं? आपल्याकडे तर आपण बारा महिने दिवाळी साजरी करतो, आपल्याला प्रत्येक गोष्ट खायला मिळते. पण आज मार्केट यार्डमध्ये फिरिस्त गाई खूप आहेत. काल मी गेले असताना दोन गायींची एवढी बिकट अवस्था होती, बिकट अवस्था. आणि माझे लेकरं तर मला सापडलीसुद्धा नाही. मी साडेपाच सहाच्या दरम्यान गेले होते खायला द्यायला, तर माझी लेकरं मला सापडलीही नाही, कारण काल लक्ष्मीपूजन असल्यामुळे इतके सैरावैरा धावत होतो की मी शब्दातही तुम्हाला सांगू शकत नाही की माझ्या लेकरांची काय हालत होती काल. थोडा लाजा बाळगा ना प्लीज. अरे जन्म एकदाच आहे, जन्म एकदाच आहे माणसाचा. आणि विमान चाललंय त्याच्यामुळं आवाज येत नसेल, पण त्याच जागेवर जर आपण किंवा आपले कोणी स्वतःच्या जवळचे लोक असतील आणि त्यांच्याबरोबर असं घडलं तर काय होईल? हं? आपल्याला तरी दवाखान्यात नेणारे हव आहेत आणि आपली काळजी घेणारे आपले लोक आहेत, पण यांचं काय? हं? अजून एक एक घोडा एक घोडा की ज्याच्या पोटाला एवढी मोठी फटाक्यामुळे जखम झाली, आणि एक डॉगी की त्याचा पूर्ण गळ्यापासून ते तोंडापर्यंतचा भाग उडालाय. हे मुद्दाम करताय का चुकून झाले हे मला माहीत नाही. पण काल ज्यावेळेस मी माझ्या लेकरांना खायला द्यायला गेले त्यावेळेस माझी लेकरं मला सापडली नाहीत आणि हा नजारा मला पाहायला मिळाला. म्हणजे आत्तासुद्धा तुम्हाला आवाज ऐकू येत असेल, मी कितीतरी लांब आहे आता. आणि हे फटाके बघा, हा सगळा पैशाचा माज आहे, बाकी काही नाही. पैसा असा सांगत नाही की बाबा तुम्ही कुठेही वायफट खर्च करा. जर असे भारीतले फटाके उडवून वेस्ट पैसा करण्यापेक्षा तुम्ही कमी आवाजा येणारेही फटाके आहेत बरेच सारे, पाऊस, भुईचक्र, बरेच काय काय आहेत, फुलभाजे, तेही तुम्ही करू शकता. पण नाही. आता तुम्हाला धूर दिसतो का माहिती नाही त्या ठिकाणातला, फक्त धूर बघा जणू काय आग लागली. इतकं इतकं अति करताय तुम्ही निसर्गाशी.
निसर्ग परत तुमच्यावरती वार करणार आहे, विसरू नका. आणि दोन हजार सव्वीस असे बरेच लोक सांगत आहेत की दोन हजार सव्वीसमध्ये म्हणजे असं मी यूट्यूबचे व्हिडिओ पाहते की बाबा बरंच काही होणार आहे, पण असं होऊ नये. कारण काय आहे, जे वाईट लोक आहेत त्यांच्यामुळं चांगल्या लोकांनाही त्रास होतोच आणि चांगले लोक त्यात भरडले जातात. त्यामुळं प्लीज कमीत कमी पुढच्या वर्षी तरी अशी काहीतरी शपथ घ्या की नाही, आम्ही मोठे आवाज होणार आहे आणि आमच्यामुळे जो आपल्या निसर्गात राहणारे पशु पक्षी प्राणी आहेत त्यांना त्रास होणार नाही, याच्यासाठी काळजी घेऊ.